जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी Alto K10 LXI म्हणजेच बेस मॉडेल याविषयी माहिती पाहणार आहे. मित्रांनो, आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये एका दादांनी कमेंट केला होता की आम्हाला बेस मॉडेल याविषयी माहिती सांगा. तर मित्रांनो, तुम्ही 2025मध्ये या गाडीला घ्यायचा विचार करत असाल तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे या गाडीमध्ये तुम्हाला काय काय सुविधा मिळतील आणि त्याचबरोबर या गाडीची ऑन रोड किंमत व कमीत कमी डाऊन पेमेंट करून तुम्हाला महिन्याला किती EMI येईल. या गाडीमध्ये तुम्हाला 1 लिटर 3 सिलेंडर इंजिन मिळते व त्याचबरोबर तुम्हाला या गाडीमध्ये पाच लोकांना बसण्यासाठी जागा मिळते आणि या गाडीमध्ये 5 स्पीड मॅन्युअल गिअरबॉक्ससुद्धा मिळतो. त्याचबरोबर या गाडीमध्ये तुम्हाला 214 लिटरचा बूट स्पेस मिळतो आणि पेट्रोलची टाकी यामध्ये तुम्हाला 27 लिटरची मिळते व ही गाडी तुम्हाला 24 किलोमीटर प्रति लिटर इतका ॲव्हरेज देते. मित्रांनो, आपण या गाडीची कॅश किंमत आणि सर्वात कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला तुम्हाला किती EMI येईल ते बघूया. मित्रांनो, आपण ही जी किंमत सांगत आहे ती पुणे, महाराष्ट्र या शहराबद्दल सांगत आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या शोरूममध्ये जाऊन किमतीविषयी चौकशी करू शकता. या गाडीची एक शोरूम किंमत आहे 3,99,000 रुपये इतकी. यावर तुम्हाला रजिस्ट्रेशन चार्जेस लागतात 15,960 रुपये इतके व इन्शुरन्स लागतो 21,881 रुपये इतका. तर या गाडीची ऑन रोड किंमत येते 4,36,841 रुपये इतकी. तर आता आपण फायनान्सविषयी माहिती पाहूया. मित्रांनो, तुम्ही जर 1,30,000 इतके डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 3,06,841 रुपये इतकी. त्यावर तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.10 पर्सेंटेज. आपण यामध्ये 5 वर्षासाठी, 6 वर्षासाठी, 7 वर्षासाठी EMI पाहणार आहे. जर तुम्ही 5 वर्षासाठी EMI घेत असाल तर तुम्हाला महिन्याला 6,564 रुपये इतका EMI येईल. जर तुम्ही 6 वर्षासाठी EMI घेत असाल तर तुम्हाला 5,470 रुपये इतका EMI येईल. जर तुम्ही 7 वर्षासाठी EMI घेत असाल तर तुम्हाला 4,688 रुपये इतका EMI येईल. मित्रांनो, ही तर होती मारुती सुझुकी Alto K10 LXI म्हणजेच बेस मॉडेल विषयी माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीबद्दल माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.